दरम्यान कोकणातील लोकसभेच्या जागेवर वरिष्ठांनी लक्ष घालावं, अन्यथा मलाही वेगळी वाट धरावी लागेल असा इशाराच yogeshkadam यांनी दिलाय. yogeshkadam यांचे काही गैरसमज झाले असतील तर ते दूर करू असंही shambhurajdesai यांनी म्हटलंय.
महायुतीमध्ये आज आपण चांगला समन्वय ठेवून आपण काम करतोय, तर जर का आमचेच कार्यकर्ते जर का फुडायला लागले तर मग शेवटी मला देखील काही पावलं ती नाईलाजाने उचलावी लागतील. प्रमोदजी सावंत यांनी इथे येऊन सभा घेणं हा त्यांचा पूर्णपणे पक्षाचा त्यांचा अधिकार आहे, पण ते करत असताना जर का शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा कुठेतरी पक्षप्रवेश जर का करून घेतला गेला असेल तर ते मला पटलं नाही, ते नक्कीच वरिष्ठांपर्यंत माहिती मी पोहोचवणार.
मी माननीय रामदासभाई काय बोलले ऐकलेलं नाही किंवा पाहिलेलं सुद्धा नाही. काल दिवसभर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर मी ठाणे जिल्ह्याच्या विविध कार्यक्रमांमध्ये होतो. मी yogeshkadam साहेब माझे चांगले मित्र आहेत, विधिमंडळातले आमचे सहकारी आहेत. मी त्यांच्याशी बोलतो, नेमकी काय अडचण त्यांच्या मतदारसंघामध्ये आहे ती समजावून घेतो आणि समजा काही गैरसमज झाले असतील त्यांच्यामध्ये आणि माननीय मंत्री महोदय चव्हाण साहेबांच्यामध्ये तर जरूर त्यातनं चर्चा करून योग्य मार्ग काढला जाईल.